या संबंधित सगळ्या प्रकाराबद्दलची माहिती घेऊन खरं तर भाष्य करणं योग्य ठरेल, पण तिथल्या जनमानसाच्या भावनेचा आदर ठेवूनच किंवा त्याचा विचार करूनच याबद्दलचा निर्णय घेणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा खरं तर आपण आपल्या प्रतिनिधींशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. आपण जर पाहिलं तर हीच ती dikshabhumi जी खरं तर सगळ्या भीम अनुयायांसाठी एक पवित्र स्थळ म्हणून खरं तर त्याच्याकडे बघितलं जातं. अशावेळी मोठमोठे कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतात आणि असं असं कळतंय की ह्या दीक्षाभूमीवरती होणाऱ्या भूमिगत पार्किंगला विरोध केला जातोय. पुन्हा एकदा बोलूयात आमचे प्रतिनिधी उदय यांच्याशी. उदय, का नेमका विरोध आहे?
विशाल, आपण या आधी देखील पाहिलं होते की या बांधकामामुळे जे आहे ते दीक्षाभूमीच्या स्तूपाला धोका पोहोचू शकतो, ही भीती जी आहे ती मोठ्या संख्येनं नागरिकांच्या मनात होती आणि इथे येणारे जे भीम अनुयायी आहेत त्यांना देखील या पार्किंगमुळे जो आहे तो नाहक त्रास सहन करावा लागू शकला असता. इथे जे प्रामुख्याने होणारे वर्षातले दोन कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमात देखील या पार्किंगची बाधा झाली असती. त्यामुळे या बेसमेंट पार्किंगचं काम dikshabhumi परिसरात करू नये अशी मागणी सुरुवातीपासून होती. अनेक संघटनांनी जे आहे ते समितीला देखील कळविलं होतं की इथं हे भूमिगत पार्किंगचं काम होऊ नये. मात्र असं असताना देखील
उदय, मी तुला थांबवतोय. आपल्याबरोबर दलित संघटनेचे नेते सचिन खरात आहेत. सचिन भाऊ, जय भीम. का आपला विरोध आहे या भूमिगत पार्किंगला, काय म्हणणं आहे आपलं?
जय भीम विशाल सर. विशाल सर, सकाळीच मी पत्र काढून या भूमिगत पार्किंगला विरोध केला आहे. मुळात भारतामध्ये चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. ज्या ठिकाणी दीक्षा घेतली त्याच ठिकाणी dikshabhumi बांधण्यात आली आणि त्या ठिकाणी विकास आराखड्यामध्ये अंडरग्राऊंड पार्किंग करणार आहे असे समजते, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. माझं स्पष्ट मत आहे आणि आंबेडकरी समाजाचं स्पष्ट मत आहे, जे कोण करत असेल हे अत्यंत चुकीचं काम करत आहे. इतर ठिकाणी सुद्धा वेगवेगळ्या स्थळं आहेत, त्या ठिकाणी असं अंडरग्राऊंड पार्किंग करतात का? मग बौद्ध समाजाच्या ठिकाणी जे बौद्ध समाज जे महत्वाचं स्थळ आहे त्या ठिकाणीच हे केले जाते, हे अत्यंत चुकीचं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मी सकाळीच मागणी आपल्याद्वारे केलेली आहे की जी कॉटन रिसर्चची जागा आहे शेजारी पावणे चार एकर, ती जागा द्या ना. गेले कित्येक दिवस आंबेडकरी समाज मागणी करतोय, कॉटन रिसर्चची जागा द्या, त्या ठिकाणी पार्किंग करा. वंदन करण्यासाठी किती चौदा ऑक्टोबरला येत असतो, जयंतीला येत असतो, महापरिनिर्वाण दिनानिमित्त आंबेडकरी समाज भारतातून येत असतो. पार्किंगची गैरसोय होती माहीत आहे, परंतु कॉटन रिसर्चची जागा द्या ना. हिंदू मिलच्या वेळेस सुद्धा आंबेडकरी संघटनेला आंदोलन करायला लागलं, त्यावेळेस हिंदू मिल मिळाली, कुणी हिंदू मिल दिली नाही. म्हणजे बौद्ध समाजाची ही काय आमची नेमकी आंबेडकरी समाजाची हेळसांड होती का आम्हाला विरोध केला जातो? हे अत्यंत चुकीचं आहे. मी मागणी करतोय मुख्यमंत्र्यांना त्वरित लक्ष घाला आणि कॉटन रिसर्चची जागा जी आहे पावणे चार एकर ती त्वरित द्या.
पण मग सचिन खरात, हे जे केलं जातंय ते खूप प्लॅनिंगपूर्वक केलं जातंय किंवा योजनाबद्ध पद्धतीने केलं जातंय असं एम एम आर डी एचं म्हणणं आहे. पण मग जर आपण म्हणताय की हे इथं हे करू नये किंवा दुसरीकडे ते करण्यात यावं, मग कोण हा सगळा घाट घालतंय असं आपल्याला वाटतं?
नाही नाही कोणी कुणावर एकमेकावर आरोप करत असतील, परंतु मुळात संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाचं संविधान लिहिलेलं आहे आणि भारत बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. कोण करते न करते यापेक्षा जाणून बुजून काही लोक हे करत असतील तर तो हे करणं योग्य नाही. एक ध्यानात ठेवलं पाहिजे, बाबासाहेबांनी या देशाचं संविधान लिहिले. आज विचार केला तर दलित जनतेमध्ये फार राग आहे, कारण इंदू मिलचं उद्घाटन झालं दहा वर्ष, इंदू मिलचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं अजून काम सुद्धा पूर्ण झालं नाही, तीस टक्के सुद्धा. काय चाललाय प्रकार हा? म्हणजे हे अत्यंत चुकीचं आहे. मी कोणत्या सरकारला बोलत नाही, परंतु हे दोन्ही महाविकास आघाडी असू किंवा महायुती सरकार असू, या यांनी लक्ष घातलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे राष्ट्रीय पुरुष आहेत.
सचिन भाऊ, मला मला आपल्याकडनं असं समजून घ्यायचं आहे की इथं जे भूमिगत पार्किंग होतं याची नेमकी काय अडचण निर्माण होऊ शकते, तुम्हाला काय वाटतं?
मुळात मला एक सांगायचंय, भारतामध्ये विविध धर्माची विविध स्थळं आहेत. अशा प्रकारचं अंडरग्राऊंड पार्किंग भारतामध्ये कुठे केलंय का? मग बौद्ध स्थळ जिथं आहे महत्वाचं तिथंच अंडरग्राऊंड पार्किंग का केलं जातंय? त्यामुळे अत्यंत चुकीचं आहे. आणि शेजारी जागा आहे ना कॉटन रिसर्चची, ती जागा द्या ना. ती जागा द्यायला काय तुमच्या पोटात दुखतंय का?
म्हणजे आप
असा आमचा प्रश्न आंबेडकरी संघटना.
आपला आपल्याला असं सुचवायचं आहे का सचिन भाऊ, दीक्षाभूमीची जी जागा आहे अनुयायांची किंवा अनुयायी जिथं उपस्थित राहतात, प्रार्थना करतात, ती जागा याच्यात जाते असं आपल्याला म्हणायचं आहे का? असं काही सुचवायचं आहे का?
मला असं म्हणायचंय नेमकं, एकतर लाखो लोक तिथं येत असतात चौदा ऑक्टोबरला, जयंतीला, महापरिनिर्वाण दिनी गर्दी होत असते, पार्किंगची गैरसोय आहे हे नक्की ठीक आहे, परंतु ती जागा आंबेडकरी संघटनेचं मत की कॉटन रिसर्चची जागा द्या ना, तिथं कशाला करताय?
बर,
तिथं करणं अत्यंत चुकीचं.
तुमचं स्पष्ट म्हणणं आहे की इथे नको, इथे नको, जी जागा तुम्ही सुचवताय तिथं केलं पाहिजे.
एक तर ती जागा इथे नको. नाही त्या परिसरामध्ये आमचा विरोध आहे पूर्णपणे. dikshabhumi परिसरामध्ये, दीक्षाभूमीच्या पलीकडे जी जागा आहे कॉटन रिसर्चची जागा, ती जागा द्या ना पावणे चार एकर. ही मागणी आंबेडकरी संघटनेची.
बर
त्यामुळे हे आज चित्र दिसते आमच्या महाराष्ट्राला.
बरं, काय आता आपण काय अपील कराल? कारण सगळे बांधव इथं आपण बघतोय की रुष्ट झालेले आहेत, हिंसक झालेले आहेत, त्यांनी खरं तर शांतता बाळगणं फार आवश्यक आहे सचिन भाऊ.
कुणीही मुळात दगडफेक करू नये, कुणीही दगडफेक करू नये. एक मी आंबेडकरी समाजाचा कार्यकर्ता म्हणून सांगतो, आंबेडकरी समाज असं कधीच करत नाही, परंतु वेळोवेळी बौद्ध समाजाबद्दल, आंबेडकरी समाजाबद्दल अशा घटना घडतात, त्यामुळे आंबेडकरी समाजाला असा करतो. परंतु हे आंबेडकरी समाज समाजाला मी आवाहन करतोय की आपण रीतसर शासनाकडे मागणी करूया की कॉटन रिसर्चची जागा आम्हाला मिळाली पाहिजे आणि ती मिळण्यासाठी आपण प्रयत्न नाही, ती नक्की मिळण्यासाठी आपण ती मागणी करूया, एवढंच मी आवाहन आंबेडकरी जनतेला करतो.
बरं, या संदर्भात काही बैठकीची मागणी आपण करतायत, सगळ्या काही आपल्या संघटनेच्या प्रमुख नेत्यांना बोलून यावरती चर्चा व्हायला हवी मुख्यमंत्र्यांच्या मार्फत, असं काही मागणी आपण करताय?
मी याला विरोध केलेलाच आहे. माझे स्वतःचं मत आहे की हे जे महायुती सरकार आहे या महायुती सरकारने तात्काळ या संदर्भात सर्वपक्षीय बैठक लावावी, तात्काळ लवकरात लवकर बैठक लावावी. आणि बैठकीमध्ये आज विधानसभा अधिवेशन अधिवेशन चालू आहे, माझं तर पुढं मत जाऊ नये की विधानसभा अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये कॉटन रिसर्चची जागा दिली याची घोषणा राज्य सरकारने तत्काळ करावी माननीय मुख्यमंत्र्यांनी.
बरं बरं अशी मागणी आपण करताय.
आणि त्याचे काय अडथळे, कायदेशीर जर अडथळे असेल तर केंद्र सरकारशी तात्काळ बोलावं आणि हे जाहीर करावं की कॉटन रिझर्वची जागा dikshabhumi स्मारक समितीला देण्यात येईल, ही माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ जाहीर करावं विधानसभेच्या अधिवेशनामध्ये.
बरं बरं जी जी धन्यवाद धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
आणि आंबेडकरी समाजाला.
आपला मुद्दा लक्षात आला. आपण कॉटन रिझर्व्हची जागा जी ती देण्यात यावी या भूमिगत पार्किंगसाठी अशी मागणी आपण करताय. श्रावण देवरे देखील आपल्याबरोबर आहेत.